जास्त वजन उचलल्याने मसल्स गेन होतात. महिलांच्या तुलनेत पुरुषांचे मसल्स गेन लवकर होतात, पण तेही जेनेटिक्स आणि बॉडी टाईप यावर अवलंबून असते. एंडोमॉर्फ, मेसोमॉर्फ, एक्टोमॉर्फ हे तीन बॉडी टाइप्स आहेत. यात बदल करण्यासाठी प्रामुख्याने डाएट आणि बीएमआर कडे अधिक लक्ष द्यावे लागते. मसल्स गेनसाठी फक्त व्यायाम नाही, तर न्यूट्रिशन, डाएट ही गरजेचे असते. महिलांमध्ये उद्भवणारी पीसीओडी, पीसीओएस ची समस्या कमी करण्यासाठी अनेकदा हेवी वेट लिफ्टिंग आणि हेल्दी फॅट्स खाण्याचा सल्ला दिला जातो. यामुळे हार्मोनल संतुलन योग्य राहण्यास मदत होते. तर पुन्हा भेटूया आपण एका नवीन विषयावरती. आजच्या पुरती एवढंच. जय महाराष्ट्र, फिट महाराष्ट्र. धन्यवाद.